नमस्कार, विरंगुळावर तुमचं स्वागत आहे. आज रविवार आहे आणि दर रविवारप्रमाणे या रविवारीसुद्धा थोडं एन्जॉय म्हणून, थोडासा चेंज म्हणून आम्ही आता चाललेलो आहे इथेच बिरवाडीजवळच्या, नांगलवाडीजवळच्या गार्डनमध्ये. तर तिथे गेल्यावर आपण बघूया ग्रीष्मा कशी खेळते. तर ग्रीष्मा पण आहे, अवनी पण आहे, तिघंही आम्ही चाललेलो आहे. तर चला.
फुल एन्जॉय संडे.
ग्रीष्माची नुसती धावपळ चालू आहे. या गार्डनला आल्यावर जी नुसती धावपळ चालू असते.
त्या पोलाला राऊंड मार. तो समोरचा आहे, तिकडून सर्कल मारलास तर.
नाही, एवढ्या लांब नाही गेली तरी चालेल, इथल्या इथे खेळ. धावायला एक की खूप मोठं गार्डन आहे ना हे.
खूप मुलं असतात ना.
खूप मुलं असतात, सगळेजण येतात.
स्लायडिंग खेळून झालं, आता रनिंग चालू आहे आमच्या ग्रीष्माची. झाली का रनिंग?
अजून करायची.
हा मग जा, चला रनिंग करा, चला.
तिथून तिकडे जाऊन
जास्त लांब जाऊ नको, इथल्या इथे राहू नको, जा इथल्या इथे फिर, चला.
हम्म आणि जाऊया मग आता आईस्क्रीम खायला.
जाऊन हो.
हो हो हा जा, चला.
अवनी हाय कर.
हाय.
ती बा आता पोलापर्यंत गेली.
खूप खेळायचं असतंय गार्डनला तिला. हळू खाली बघ. हळूहळू गार्डन आता खाली होतंय, गर्दी कमी होत चालली आता.
हम्म तरी साडे साडेसात पर्यंत लोक असतात इथे.
त्या साईडचा गेट ओपन असतो, येतात राऊंडला जेवल्यानंतर लोक नऊ वाजता वगैरे. मागच्या साईडने आहे ना, तिकडे येतात लोक रात्री नाईट.
हम्म ये आता तिथून
ये काही नाही होत, ये चढा, या चढा, मी धरलाय, चढा.
चढ वरती, चढ बघू परत,
परत चढ दोन मिनिटावर.
चढ पूर्ण चढ वरती.
नाही, किती उंच आहे नाही.
हम्म चढ फक्त वरती बघून चढ, हळूहळू उतर, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. हम्म पुन्हा एकदा चढ,
इकडून चढ.
वरती पाय ठेव.
हां ये
कमी होता.
ग्रीष्मा, हाय कर.
रिचार्ज.
हे गार्डन आहे आणि या गार्डनचा जो व्ह्यू आहे ना तो मी तुम्हाला दाखवतोय. इथे आत्ता रात्री म्हणजे आता लवकर रात्र पडते, तर सात वाजता सुद्धा इथे लोक आहेत, खेळतायत काही लोक, काही लोक गप्पा मारायला आले. इथे आपण बघू शकतो की ते सगळेजण अजून इथे आहेत. अतिशय चांगलं मस्त असं गार्डन आहे रिलॅक्स होण्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला जरूर सांगा. मी ते गार्डन पुन्हा एकदा कव्हर करणार आहे, कारण मला आता रात्र झाल्यामुळे जास्त काय तुम्हाला दाखवता आलं नाही, पण मी तुम्हाला ते सगळं दाखवण्याचा जरूर प्रयत्न करेन पुढच्या रविवारी किंवा जेव्हा शक्य असेल तेव्हा. तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.